तरी आता ताव केक कापायला तयार आहे. ढाल तर वारलीस नाही. Happy birthday to you. तरी आम्ही आता हॉटेलमध्ये जेवणला बशी घ्या वठ केकली जात अंगा आरुषचे बसेलत.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज ना नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो पिंपरी पिंपरी इगतपुरी मानी ताऊला भेटायला. आमनी भाग्यश्री तर श्यामटा गेलं तिला भेटायला. तर आज तिना म्हणजे अकरा तारीखला बड्डे आहे, तर तिने वारेलं आज रविवार, तर भेटायचं कारण की रविवारी भेटू देतात. तर चला बरं पुढे निघजा पटापट. सकाळना सहा वाजेलत आणि पटकन जावा ना, दहा अकरा वाजेपर्यंत पोचायला पाहिजे तठ, कारण की तंगड परत रिटर्न व्हा ना. तर चला बरं पटकन निघू.
तरी मित्रमंडळ आम्ही रस्ता मग मोटरसायकल जाय राहिला नाशिक, तर रस्ता मग आमना बावतायाशी भेटी घ्यात. तर देखा तेसनी गाडी, तर आम्ही तेसनी गाडी म्हणून आहो आणि आता बाजार बिजार करलेच. तर आम्ही पोचणार आता सोग्रस फाटा आणि आता चहा वगैरे पिले जठ आणि काही आम्ही भाग्यश्रीला काही वस्तू लिहिले जर खावाना. तर आम्ही तावला फरसाण वगैरे लिहिली दा आणि आता अजून बिस्किट वगैरे लिहिले जठ आम्ही. तरी मित्रमंडळ अठ रस्ता मग एक संस्कृत हॉटेल अठ मस्त पनीर अंगारा मागाडले पोशिनी करता आणि पनीर अंगारा ली जायचं तिला. मस्त हॉटेल अठ आणि अठ आम्ही एक टाईम जेवण करला, एकदम सुपर जेवण राहा. मित्रमंडळी पनीर वगैरे लिहिली आणि आता आम्ही निघ ना. आता मी गाडी चालाडू, चला बरं आता गाडी मी चालाडू. तरी मित्रमंडळी आता आम्ही पिंपरी पोची घ्याव, तर आता तावला भेटायला चालणार. तरी मित्रमंडळ आता गाडी बशी घ्यावं आणि आता आरुष शाला तंगली चालणार पिंपरी इगतपुरी मग. तर इगतपुरी मध्ये चालणार तावला, तावला बड्डे हे देखा ताऊ आमने भाग्यश्री. तर आता आम्ही चाललो बड्डेला इगतपुरी मग. तरी आम्ही इगतपुरी मध्ये येऊ ना, पण आम्हाला सुधरीच नाही राही ना बाजारपेठ कंगन काय ते.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
अंग समजायलाच मार्ग नाही. तरी एक जणला विचारा तर बाजार गल्ली पुढे, तर आता पुढे जायचं गाडी दिसली. चला आता पुढे निघजा. तरी आम्ही आता हॉटेलमध्ये जेवणला बशी घ्या वठ केकली जात अठ अंगा आरुषचे बसेलत आणि तिकडं आम्ही आरुषला मस्त मटण लयलं का अंडा लय मग मटण आहे मस्त, अंडे पण आहेत
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि आमनी पनीरनी भाजी आमनी तावला चाललं नाही पनीर.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
तर चला मित्रमंडळ आता जेवण करायला तर तुम्ही बी जेवायला. तरी मित्रमंडळ आम्ही इगतपुरी म्हणे बाजार बिजार करीशनी आता शावरी घ्याव तावची आणि केक बिक लय नाव आता बड्डे मस्त करूस.
वाह.
देखा तिने तिने मैत्रीण साला बारलंय नी अठ तिला तिने मैत्रीण शिवाय कर्म नाही. तरी आता ताव केक कापायला तयार आहे. ढाल तर वारलीस नी.
अरे कहना क्या चाहते हो?
तर चला बरं केक कापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Bhagyashree, happy birthday to you. सांगा काय सांगतात तुम्ही, बोला ना.
God bless you. May God bless you. May God bless you, Bhagyashree. Happy birthday to you.
तरी आमना तावना बड्डे वय गया आणि आता केक बी खावाडाय ना आम्ही मस्तपैकी. तर हॅपी बर्थडे ताऊ. हां, तर आता बाबा बी खावाड केक थोडंसं. हां, तर आता मी बी केक खावाड देऊ आम्ही ताऊला. हॅपी बर्थडे ताऊ. तरी आमची ताऊचा बड्डे एकदम भारी साजरा झाला आहे. तरी आता ते वर्गात जात आहेत आणि सर्व त्यांच्या मैत्रिणींना चॉकलेट देणार आणि केक पण देणार. अकरा तारखेला बड्डे आहे, पण आजच विश केला आम्ही, कारण की आज आम्ही आलो. आज काय तारीख आहे? नऊ. तर आज नऊ तारीख आहे, तर आज भेटायला आलो, रविवार आहे त्यामुळे. तर बाय बाय करा सर्व, सर्व बाय बाय करा. तरी आम्ही तावना बड्डे बिड्डे वय घ्या आणि भेटाय घ्या आता. आता आम्ही चालणार घर, तर निघ पटपट आता. तरी मित्रमंडळी आमनी गाडी अर्धी रस्ता लागली होती वीस पंचवीस किलोमीटर इकडं. तर आता गाडी लिसनी मै जाऊ त्या यात पुढं. तरी मित्रमंडळी आमनी गाडी अर्धा रस्त्याला लागली होती, तर तेचनी गाडी पुढं निघणी आमना बावसायाशी. आणि मग मागं निघणार तर तेचनी गाडी अजून होणी नाही. मला वाटलं तेचनी गाडी पोची काय, तर आता मग आता पावडदेव फाटा पोची जायला हो आणि आता तेचनी वाट देखील राहिना. तर तेचनी तेचनी गाडी आता ये पूर्ण आणि देखा पाव पावडदेव फाटा आणि आता वणी तेचनी गाडी दहा मिनटं उशिरा.
तरी मित्रमंडळी आम्ही आमनी भाग्यश्रीला भेटीसनी घरी ई घ्याव आणि संध्याकाळना सात वाजनात. तर तुम्हाला कशा वाटणार ब्लॉग? जर ब्लॉग आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.